नमस्कार, मी सचिन शिराळकर, प्रभाग 6मधील स्थानिक माझी पत्नी उमेदवार आहे. वंचित बहुजन आघाडीकडनं थांबलेली आहे माझी पत्नी प्रभाग क्रमांक 6 अ मधून. मला फक्त या जनतेला एवढंच सांगायचं आहे, माझ्या मातांनो, माझ्या बंधूंनो, माझ्या ताईंनो, अक्कांनो, जे भाजप सरकार गेले 10 वर्षापासून सत्तेत आहे, जे आश्वासन होती ते आतापर्यंत पूर्ण केलेले नाही. आपला प्रभाग 6मध्ये एवढ्या समस्या आहेत, निकृष्ट दर्जाचं काम आहे आणि व तसेच ह्यांची फक्त त्या स्मार्ट सिटीच्या नावाखाली फक्त ह्यांचे घर भरणे चालू आहे. मला एवढंच सांगायचं आहे की या तुमच्या माध्यमातून की येणारा काळ किंवा हा या 2-1 महिन्यातच तुम्हाला हा नागरिक घरी बसवल्याशिवाय राहणार नाही. आणि एवढं सांगतो की आपल्या प्रभागामध्ये एकही शौचालय व्यवस्थित नाही, सगळे दरवाजे तुटलेले आहेत, नीट व्यवस्थित बाकडे नाहीत, काय नाहीत, एक मुतारीसुद्धा नाही या प्रभागामध्ये. एक आहे ते पण तुटकी फुटकी आहे. मी तुम्हाला एवढंच आश्वासन देतो तुमच्या माध्यमातून की तुम्ही वंचित बहुजन आघाडीला मतदान करा व या हरामखोरांना घरी बसवा. आणि तुम्हाला एक सांगतो, जर आमचा उमेदवार निवडून आला तर या प्रभागामध्ये पहिलं रमाई आवास योजना जे महापालिकेने जाचक अटी लावल्यात ते आम्ही रद्द करू. दुसरी असेल पंतप्रधान आवास योजना, OBC, SC, other या सर्वांसाठी आपण खुली करून देऊ. तिसरी असेल माझ्या मुस्लिम बांधवसाठी शाबरी योजना, तेही आपण इथं लागू करू. आणि मी तुम्हाला एवढंच सांगतो की तुम्ही मला मतदान माझ्या उमेदवाराला निवडून दिलास तर हे 100% काम मी पूर्ण करणार, हे मी आश्वासन देतो.